समाजात आपली आणि पत्नीची बदनामी होऊ नये म्हणून कर्नाटकातल्या सुरेशनं एक गोष्ट लपवली होती. त्यातच गरिबी आणि त्याचं नशीब इतकं वाईट होतं की त्यामुळे त्याला 2 वर्ष जेलमध्ये घालवावी लागली. गुन्हा काय तर पत्नी मल्लिगेची हत्या, जी त्यानं केलीच नव्हती. त्यानं काय कोणीच केली नव्हती, कारण मल्लिगे जिवंत होती. पण गोष्टीच अशा काही विचित्र घडल्या ज्यामुळे पत्नीच्या हत्येच्या आरोपात सुरेशला जेल झाली. शेवटी 2 वर्षांनी सुरेश जेलमधून बाहेर आला आणि 1 एप्रिल 2025ला त्यानं आपली पत्नी मल्लिगेला पकडून दिलं. सुरेश आपण निर्दोष असल्याचं सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होता, पण अखेर 2 वर्षांनी त्याच्या या बोलण्यावर सगळ्यांचा विश्वास बसला. आपल्याच पत्नीच्या हत्येच्या खोट्या गुन्ह्यात सुरेश कसा अडकला? त्यानं आपल्या बायकोबद्दलची अशी कोणती गोष्ट पोलिसांपासून लपवून ठेवली ज्यामुळे त्याला जेलमध्ये जावं लागलं? या प्रकरणात पोलिसांच्या तपासावरही संशय का निर्माण होतोय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. कुरुबरा सुरेश कर्नाटकातल्या कोडगू जिल्ह्यातल्या बसवन्ना हल्ली गावचा. सुरेश आदिवासी समाजातून येतो. घरच्या गरिबीमुळे म्हणा किंवा कोणी शिकायला फोर्स न केल्यामुळे म्हणा, सुरेश कधीच शाळेत गेला नाही. त्यामुळे सुरेशला लिहिता वाचता येत नव्हतं, पण त्याला त्याच्या नावाची सही मात्र करता यायची. 18 वर्षांपूर्वी त्याचं लग्न मल्लिगेबरोबर झालं. त्यांना 18 वर्षांचा मुलगा आणि 15 वर्षांची मुलगी आहे. पण जून 2021 मध्ये सुरेशला आपल्या पत्नीच्या हत्येच्या गुन्ह्यात अटक झाली. एक अनोळखी हाडांचा सापळा, एक साडी, काही अंतर्वस्त्र आणि चपलेचा जोड एवढ्या पुराव्यांवर 35 वर्षीय सुरेशला मल्लिगेच्या हत्येच्या गुन्ह्यात पोलिसांनी अटक करून जेलमध्ये टाकलं. पण आपली बायको जिवंत आहे हे त्याला माहीत होतं, तरीही सुरेश तिच्या हत्येच्या आरोपात कसा अडकला आणि तोही खोटी शिक्षा भोगत तरी का होता? या गोष्टीची सुरुवात होते नोव्हेंबर 2020 मध्ये. सुरेश कामावरून घरी आला, पण त्याची पत्नी मल्लिगे घरात नव्हती. त्यामुळे सुरेश आणि त्याच्या मुलांनी रात्री गावात आणि गावाजवळच्या जंगलात तिचा शोध घेतला, पण मल्लिगे कुठेही सापडले नाही. दुसऱ्या दिवशी सुरेश आणि त्याच्या मुलांनी मल्लिगेची वाट बघितली, पण मल्लिगे घरी आली नाही. घाबरलेल्या सुरेशनं कुशलनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि मल्लिगे बेपत्ता असल्याची तक्रार दिली. आठवडा गेला, महिना गेला, पण मल्लिगे काय घरी आली नाही. सुरेश पोलीस स्टेशनच्या चकरा मारत होता, पण पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये काहीच प्रोग्रेस नव्हती. पोलिसांच्या या स्लो इन्व्हेस्टिगेशनला कुठेतरी आपणच जबाबदार आहोत याचीही सुरेशला जाणीव होती, कारण ज्यामुळं मल्लिगेचा लगेचच शोध लागू शकला असता अशी एक महत्त्वाची गोष्ट, पण त्यामुळे आपली बदनामी होण्याच्या भीतीनं त्यानं ही गोष्ट पोलिसांना सांगितली नाही. बाकी काही नाही, पण आपल्या मुलांसाठी तरी मल्लिगे घरी येईल असं सुरेशला सारखं वाटत होतं आणि त्याच आशेवर तो मल्लिगेच्या परत येण्याकडे डोळे लावून बसला होता. बघता बघता 7 महिने झाले, पण मल्लिगे ना घरी आली ना पोलिसांना तिच्याबद्दल काही माहिती मिळाली. कट टू जून 2021.
बेततपुरा पोलीस सुरेशच्या घरी आले. पोलीस घरी आले म्हणजे नक्कीच मल्लिगे सापडले असणार असं सुरेशला वाटलं. तो आनंदानं पोलिसांच्या समोर उभा राहिला, पण तेव्हा काहीतरी भलतंच घडलं. पोलिसांनी काहीही न सांगता सुरेशला थेट बेड्या ठोकल्या आणि ते त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जायला निघाले. आपल्यासोबत काय होतंय हे सुरेशला काही कळत नव्हतं. त्याची मुलंही या सगळ्या प्रकारानं प्रचंड घाबरली. तुझी बायको मल्लिगेच्या हत्या प्रकरणात तुला अटक करत असल्याचं पोलिसांनी सुरेशला सांगितलं. हे ऐकून सुरेशला मोठा धक्काच बसला. मी माझ्या बायकोला मारलेलं नाही, ती बेपत्ता झाल्याची तक्रार मी दिली आहे, ती जिवंत आहे, तुम्ही तिला शोधा असं सुरेश सांगत होता. पण पोलिसांनी त्याचं काहीच ऐकलं नाही. पोलिसांनी एका कागदावर त्याची सही घेतली. आता सुरेशला लिहिता वाचता येत नव्हतं, पण सही मात्र करता येत होती. त्यामुळं कागदावर काय लिहिलंय हे सुरेशला कळालं नाही. पोलिसांनी त्याला सही करायला सांगितली, तिथं त्याने सही केली आणि हीच त्याची सगळ्यात मोठी चूक ठरली. कारण त्यानं सही केलेला कागद फक्त साधा कागद नव्हता, तर तो होता कबुली जबाब. त्यानं त्याची बायको मल्लिगेची हत्या केल्याचा. त्या कागदावर सही करून सुरेशनं मल्लिगेच्या हत्येची कबुली दिली होती. मग पोलीस त्याला कुठेतरी घेऊन गेले. तिथं एक अनोळखी हाडांचा सापळा, काही कपडे आणि चपलांचा एक जोड होता. तिथं घेऊन जाणं ही फक्त एक फॉर्मॅलिटी होती. त्या ठिकाणी पडलेला हाडांचा सापळा हा त्याची बायको मल्लिगेचा आहे हे पोलिसांना दाखवायचं होतं. सुरेशची कबुली आणि पुराव्यांच्या आधारे बेततपुरा पोलिसांनी सुरेशला जेलमध्ये टाकलं. आता शिक्षेपासून वाचण्यासाठी इतके दिवस लपवलेली गोष्ट सांगून टाकावी असंही सुरेशला वाटत होतं, पण ती न सांगता त्यानं शिक्षा भोगणं पसंत केलं. खटला चालू झाला, पण सुरेशकडे वकील नव्हता. सुरेशचे वडील बऱ्याच वकिलांकडे चकरा मारत होते. सुरेशच्या वडिलांना पण माहिती होतं आपली सून जिवंत आहे आणि सुरेशला पोलिसांनी खोट्या गुन्ह्यात अडकवलंय, पण त्यांच्याकडं वकिलाला फी द्यायला पैसे नव्हते. त्यामुळं कोणीही त्यांची केस घ्यायला तयार होत नव्हतं. असं करत करत जानेवारी 2022 उजाडलं. पत्नीच्या हत्येच्या आरोपाखाली सुरेशनं 7 महिने जेलमध्ये काढले होते. पण त्याचवेळी त्याच्यासाठी एक चांगली गोष्ट घडली. म्हैसूरचा BS Pandu पुजारी नावाचा एक वकील सुरेशची केस घ्यायला तयार झाला. साक्षीदारांचे जबाब, चार्जशीट वाचल्यावर पुजारी वकिलांच्या लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे. मग त्यांनी सुरेशच्या वतीनं त्या हाडांच्या सापळ्याची आणि मल्लिगेच्या आईची DNA taste करण्याची मागणी करण्यासाठी अर्ज केला. 2023 मध्ये हा DNA report आला आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसला, कारण त्या सापळ्यांच्या हाडांचा DNA मल्लिगेच्या आईच्या DNAशी जुळलाच नाही. याचाच अर्थ तो हाडांचा सापळा मल्लिगेचा नव्हता हे स्पष्ट झालं. तेव्हा वकील पुजारी यांनी सुरेशच्या जामिनासाठी अर्ज केला. हाडांचे DNA match न झाल्यानं सुरेशला सप्टेंबर 2023 मध्ये एका अटीवर जामीन मिळाला. ती अट होती सेक्युरिटी म्हणून 1 लाख रुपये भरण्याची. पण आपल्याकडे वकिलांची फी द्यायलाही पैसे नाहीत आणि आता 1 लाख रुपये कुठून आणायचे असा प्रश्न सुरेशच्या वडिलांना पडला. सुरेशच्या वडिलांनी आणि त्यांच्या मुलांनी खूप प्रयत्न केले, पण कोणीही त्यांना 1 लाख रुपये द्यायला तयार नव्हतं. त्यामुळे सेक्युरिटीची रक्कम न भरता आल्यानं सुरेशला अजून 1 वर्ष जेलमध्येच काढावं लागलं. आता दोन प्रश्न निर्माण झाले होते. पहिला म्हणजे मल्लिगे कुठे आहे आणि दुसरा म्हणजे तो हाडांचा सापळा कोणाचा आहे. पोलिसांनी या दोन प्रश्नांची उत्तरं शोधणं अपेक्षित होतं, पण सप्टेंबर 2024 उजाडलं तरी त्यांची उत्तरं पोलिसांना मिळाली नव्हती. शेवटी सप्टेंबर 2024 मध्ये सुरेश जामिनावर सुटला, पण मुलांच्या आणि ओळखीच्या लोकांच्या नजरेत तो एक गुन्हेगार झाला होता. आपण निर्दोष आहोत हे काहीही करून त्याला सिद्ध करायचं होतं. सुरेश पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि मल्लिगेला शोधून काढण्याची त्यानं विनंती केली, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही. मग त्यानं आपल्या मित्रांची मदत घेतली, शेजारच्या गावांमध्ये चौकशी सुरू केली. तो सुटून 5 महिने झाले तरीही मल्लिगेचा कुठेच ठाव ठिकाणा लागत नव्हता. या सगळ्यात आपल्याला लोक एका आरोपीच्या नजरेनं बघतात याची सल मात्र सुरेशच्या मनात होती. पण त्यापेक्षा मोठी सल ही होती की आपली बायको जिवंत आहे आणि तिच्याच हत्येच्या खोट्या आरोपात आपल्याला विनाकारण शिक्षा भोगावी लागले. मग आपण इतकी वर्ष जे लपवून ठेवलं ते पोलिसांना सांगून टाकावं हे सतत त्याच्या मनात यायचं. मल्लिगेचे कोणासोबत तरी अनैतिक संबंध होते आणि हीच गोष्ट सुरेशनं इतके वर्ष जगापासून लपवून ठेवली होती. आपली बदनामी होईल या भीतीनं तो हे कोणालाच सांगत नव्हता. पण ही बदनामी टाळण्यासाठी सुरेशनं आपल्या माथी एक मारेकरी असल्याचा मोठा ठपका लावून घेतला होता. आपण निर्दोष आहोत हे सगळ्यांना कळावं यासाठी सुरेश सगळं काही करत होता. पण तो निर्दोष आहे हे सिद्ध होण्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती, ती म्हणजे मल्लिगेचं सापडणं. अखेर 1 एप्रिल 2025चा दिवस उजाडला. सुरेशचे मित्र एका हॉटेलमध्ये बसले होते. त्याच हॉटेलमध्ये त्यांना मल्लिगे दिसली. मल्लिगे जिवंत होती आणि आपल्या प्रियकरासोबत हॉटेलमध्ये कॉफी पीत बसली होती. मित्रांनी मल्लिगे आणि तिच्या प्रियकराचा व्हिडिओ काढला आणि तो सुरेशला पाठवला. सुरेशच्या मनात पुन्हा एकदा आशा निर्माण झाली. त्याने लगेचच पोलिसांना याबद्दल कळवलं. पोलिसांनीही लगेचच हॉटेलमध्ये जाऊन मल्लिगेला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सुरेशनं आपले वकील पुजारी यांनाही मल्लिगेचे फोटो आणि व्हिडिओ पुरावे म्हणून पाठवले. तेव्हा वकिलांनी म्हैसूर जिल्हा कोर्टामध्ये अर्ज दाखल केला. कोर्टानं पोलिसांना 2 एप्रिलला मल्लिगेला कोर्टात हजर करायचे आदेश दिले. 2 एप्रिलला पोलिसांनी मल्लिगेला म्हैसूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर केलं. त्यावेळी मल्लिगेनं कोर्टात सगळं काही सांगितलं. नोव्हेंबर 2020 पासून आपल्या प्रियकरासोबत मल्लिगे टी शेट्टीगिरी गावात राहत होती. हे गाव सुरेशच्या बसवन्ना हल्ली गावापासून फक्त 30 किलोमीटर अंतरावर आहे. फक्त 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या आपल्या बायकोच्या हत्येच्या गुन्ह्यात सुरेशनं 2 वर्ष जेलमध्ये काढली. हा विचारही न पटणार आहे. कोर्टानं आता पोलिसांना सुरेशच्या खोट्या गुन्ह्यात अडकवल्याच्या आरोपांवर 17 एप्रिलपर्यंत उत्तरं द्यायला सांगितलंय. या संदर्भात म्हैसूरचे पोलीस अधीक्षक, केसचे तपास अधिकारी आणि केस संदर्भातल्या बाकी अधिकाऱ्यांना रिपोर्ट सादर करायला सांगण्यात आले. पोलिसांकडून तपासात दुर्लक्ष झाल्यामुळेच निरपराध सुरेशला शिक्षा भोगावी लागल्याचे आरोप होत आहेत. तो हाडांचा सापळा मल्लिगेचा नाही हे सिद्ध झाल्यावरही पोलिसांनी मल्लिगेला का शोधलं नाही? तो हाडांचा सापळा कोणाचा होता हे पोलिसांना माहीत होतं का?
कोणाला तरी वाचवण्यासाठी पोलिसांनी मुद्दामहून सुरेशला या प्रकरणात अडकवलं का, हे आता पुढच्या चौकशीत समोर येईल. पण सुरेशच्या जिद्दीचं मात्र कौतुक केलं जात आहे. आपली आणि आपल्या पत्नीची बदनामी टाळण्यासाठी त्यानं तिचे अनैतिक संबंध लपवले. तिच्या हत्येच्या खोट्या आरोपासाठी 2 वर्ष जेलची हवा खाल्ली, पण आपण निर्दोष आहोत हे त्यानं सिद्ध केलं आणि सुरेश अखेर जिंकला.